आपण पाहत आहात जनद्रोह, आवाज सामान्यांचा.
तासगाव नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे RR आबांचे कार्यकर्ते माजी नगराध्यक्ष अजय पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस प्रताप नाना पाटील, तासगाव तालुका अध्यक्ष सचिन पाटील यांनी त्यांचे पक्षात स्वागत केले. अजय पाटील यांच्याबरोबर राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष अभिजित पाटील, अविनाश पाटील, दीपक पाटील, दादासाहेब गावडे, विनोद पाटील, अमोल हुलवाने, अभिजित पवार यांच्यासह कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. यावेळी अजय पाटील म्हणाले की, ज्या कुटुंबासोबत मी 30 वर्ष एकनिष्ठ राहिलो त्यांनीच विश्वासघात केला व आबांच्या विचारावर आमदार रोहित पाटील चालत नाहीत व थेट नगराध्यक्षपदाकरिता अजय पाटील यांच्या पत्नी सौ ज्योती अजयकुमार पाटील यांचा अर्ज भरण्यात आला. यावेळी तालुका अध्यक्ष सचिन पाटील, तानाजीराजे जाधव, RD Patil आदी उपस्थित होते.